हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज बघा धुलवड आहे, त्यासाठी आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी पहा मी स्वच्छ असं चिकन धुवून त्याला हळद, मीठ, धना पावडर लावून शिजायला टाकलेला आहे. प्रथम आपण हे शिजवून घेऊया, म्हणजे पटकन बिर्याणी होते. मी तर अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे, हे पाण्यामध्ये भिजत ठेवले. अर्धा ते एक तास आपण हे पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे हा, हे बघा असं पाण्यात भिजत ठेवला म्हणजे असा पटकन शिजतो आणि लांब असा सडसडीत मोकळा होतो. आता त्यासाठी लागणारं साहित्य आपण आता करून घेऊया, चिकन शिजते तोपर्यंत. आता पहिल्यांदा मी हा कांदा चिरून घेते उभा. हे भातासाठी आपण आता ना बिर्याणीसाठी जे तांदूळ भिजत घातले आहे त्याच्यासाठी आपण आता हे पाणी गरम करण्यासाठी घातलेलं आहे. त्यासाठी एक चमचा तेल घालून घेतला आहे, म्हणजे आपला तांदूळ भाताचा मोकळा मोकळा होतो. मीठ घालायचे चवीनुसार, एक दालचिनी घालायची, तेजपत्त्याची दोन पानं घातली आहे. आता तीन विलायच्या अशा दाबायच्या, म्हणजे त्याचा चांगला सुवास उतरतो आतमध्ये. आणि दोन लवंग आणि दोन मिऱ्या घालायच्या आणि याला उकळी येऊ द्यायची आहे. झाकण ठेवूया. हे पहा मी चिकन पहिलं शिजून घेतलेलं आहे, बिर्याणीसाठी पण शिजून घेतलं आणि सुक्कं करणार आहोत आपण, त्यासाठी पण हे शिजून घेतलेलं आहे. तर आता आपण पहिले सुक्कं बनवून घेऊया. हे चिकन शिजून झालेलं आहे. आता आपण तवा कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी, त्यात आता तेल घालून घेऊया. हे पहा तेल गरम झालेलं आहे. आलं लसूणची पेस्ट घातली आहे. चिरलेला कांदा घालायचा आहे, चांगलं परतून घ्यायचंय आपल्याला. आपण सुक्कं चिकन करणार आहोत, मस्त असं भाजून घ्यायचंय. त्या पद्धतीने चिकन केलं ना तर खूप छान लागतं. कांदा छान असा परतून झालेला आहे. माझी कुकू खूप हुशार मुलगी आहे. हे बघा टोमॅटो घालायचा थोडासा. आता लगेच मीठ घालून घेऊया चवीनुसार. आणि टोमॅटो पण मग मिठाने लवकर मऊ होतो, त्यामुळं चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. चांगला मऊ होऊ द्यायचे आपल्याला टोमॅटो.
आता आपण बाकीचे मसाले घालून घेणार आहोत. बघा हा मसाला घालून पहा इतकं टेस्टी होतो ना, रस्सा पण खूप छान होतो आणि सुकं पण खूप छान होतो. फाल्गुनी मसाला आहे, कोल्हापुरी चिकन मसाला, फाल्गुनी कोल्हापुरी चिकन मसाला खूप छान त्यांनी टेस्ट येते, एकदम भारी टेस्ट लागते. हा मसाला घालणार आहोत आपण. हे पहा एक चमचा माझा घरगुती मसाला, हा फाल्गुनी मसाला घालायचा आहे दोन चमचे. हळद घालूया आपण थोडी. चांगले सर्व मसाले आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. एक चमचा धना पावडर घालायची. आता चिकन घालून घेऊया आपण. मी पण चिकन घालून घेतलेले आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया दोन मिनिटं. छान व्यवस्थित मिक्स करून घेतले. झाकण ठेवतीये. हे पहा आता लास्टला आपण कोथिंबीर घालणार आहोत. तुम्हाला जर माझ्या सुक्या चिकनची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजच्या माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे बघा किती भारी दिसते बघा, छान असा कलर आलाय. आणि फाल्गुनी मसाला वापरा, बघा अप्रतिम असा चिकन लागतं. हे बघा माझं झालेलं आहे सुक्क चिकनची रेसिपी तयार. हे पहा भात झालेला आहे, त्यातलं पाणी आता आपण गाळून घेऊया. हे पहा मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, तेल गरम होऊ देऊया. बघा आपण आता तेल गरम झालेलं आहे. हे बघा आलं लसूण पेस्ट घातली आपण पहिली. आलं लसूण पेस्ट जरा तेलामध्ये परतून घेऊया, थोडा कलर बदलेपर्यंत. भरपूर असं आपण मी तीन कांदे चिरून घेतलेले आहेत उभे, ते घालून घेऊया. चांगला तांबूस रंगावर येईपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत. हे पहा आपला कांदा बऱ्यापैकी झालेला आहे. आता मी एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, ते घालून आपण अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो चिकन बिर्याणी करणार आहोत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया, मग म्हणजे पटकन कांदा आणि टोमॅटो मऊ पडेल.
छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपण जरा शिजवून घेऊया टोमॅटो आणि कांदा. हे पहा, आता झाकण काढून पाहूया. छान असा कांदा आणि टोमॅटो मऊ झालेला आहे. त्याच्यात बाकीचे मसाले घालून घेऊया आपण. मी एक चमचा कांदा लसूण मसाला घातलाय, अर्धा चमचा माझा घरगुती मसाला घातलाय, एक चमचा मी फाल्गुनी मसाला घालते, एक चमचा संडे मसाला घालायचा आहे. हे पहा, संडे मसाला, अंबारीचा संडे मसाला घालायचा आहे एक चमचा. त्याने आपल्या बिर्याणीला खूप छान चव येते. मीठ तर आपण घातलेलं त्या अगोदरच. आता आपण हे शिजवून घेतलेलं चिकन घालायचंय. ह्या पद्धतीने केलं ना पटकन बिर्याणी होते. अगोदर चिकन शिजवून घेतलं तर. आता भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊया. आता एखादा मिनिटभर आपण एक वाफ देऊन घेऊया. ही बघा, एक वाफ देऊन घेतलेली आहे. आता ही कसुरी मेथी ना अशा हातावर चुरगळायची, चोळायची आणि अशी घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे बघा, आता बघा आपण लेअर देणार आहोत. त्यासाठी ना मी हा फूड ग्रीन कलर काढून घेतलेला आहे एक चमचा पाण्यामध्ये, आणि हा ऑरेंज कलर एक. आता काय करणार आहोत आपण, यातलं अर्ध चिकन काढून घेणार आहोत. आपल्याला लेअर द्यायचे आहेत ना म्हणून. हे पहा, आता अर्ध ठेवलेलं आहे. आता हे पहा, आपण हा तांदूळ गाळून घेतला होता पाण्यातनं, आता तो घालायचा आहे.
हा असा व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. आता आपण दोनच लेअर देणार आहोत. खाली एकदम तळाला चिकन ठेवलेलं आहे. आता मध्ये एक थर द्यायचा आहे आपल्याला चिकनचा. हे पहा, आपली बिर्याणी तयार झालेली आहे. बघा किती छान अशी दिसतीये. आपली बिर्याणी पण तयार झाली आणि सुकं चिकन पण तयार झाले. तर आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.